गावकथा देवकथामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चाललो आहोत एका अशा जागृत मंदिरात जिथे दारूचा नैवेद्य चढवला जातो, पण कुणाला कळतच नाही की ती दारू कुठे जाते. ही कथा आहे उज्जैनच्या काळभैरव मंदिराची. एका अशा रक्षक देवते देवाची जी भक्तीचं दुःख दूर करते, पण रागात आली तर सहन करते. मंदिराची पार्श्वभूमी. उज्जैन हे मालवा प्रदेशाचं प्राचीन तीर्थक्षेत्र आहे. तिथे आहेत महाकालेश्वर ज्योतिर्लिंग म्हणतात. महाकालचं रक्षण करणारा म्हणजे काळभैरव, ज्याची स्थापना स्वतः शिवशंकरांनी केली आहे. बघा, ह्या मंदिराची स्थापना खूप वर्षापूर्वी झालेली आहे आणि आजही ते चमत्कार घडतात. येथे दारूचा नैवेद्य चढवतात. पुजारी एक घोटभर दारू काळभैरवच्या मूर्तीपुढे ठेवतो आणि आश्चर्य म्हणजे मूर्ती ते आपोआप पिते. हजारो लोकांनी हा चमत्कार प्रत्यक्षात पाहिला आहे. वैज्ञानिक हतबुद्ध झाले, कारण का दारू कोठे जाते, मूर्तीमध्ये कुठलाही फट नाही. अनेक भक्त सांगतात, इथे नवस केल्यावर संपत्ती, नोकरी, मुलं आणि आजारातून मुक्ती मिळते. रात्रीच्या वेळी इथे तांत्रिक साधना करणारे साधूही दिसतात. <clears throat> स्थानिक लोक म्हणतात, काळ भैरव आपल्या भक्ताचं रक्षण करतो, पण मोठेपणा चालत नाही. एक गरीब शेतकऱ्याच्या घरात रोज अन्नाची चणचण होते. त्याने एका रात्री काळ भैरवाला नवस केला, तुझं मंदिर झाडून ठेवतो रोज प्रामाणिकपणाने, पण माझ्या लेकरांना अन्न दे बाबा. त्या रात्री त्याला स्वप्नात भैरवनाथ दिसले आणि दुसऱ्या दिवशी त्याच्या शेतात अचानक गोड पाणी आणि सेंद्रिय खत मिळाले. उत्पादन वाढलं आणि आज तो उज्जैनच्या बाजारात अन्नदान करणारा माणूस आहे. ही आहे उज्जैन काळभैरवनाथाची जागृत आणि अद्भुत आणि चमत्कारी कथा. आजही इथे गुप्त साधना, नवस आणि श्रद्धेचा उगम आहे. जर ही कथा आवडली असेल तर नक्कीच शेअर करा आणि आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा विसरू नका. गावकथा देवकथा, जिथे देवाचं स्वरूप गावाच्या मातीसारखं पवित्र आहे.